नमस्कार. कधीकधी आपल्या आजूबाजूला आपण बघतो, काही लोकांचं ना एकमेकांशी अजिबातच पटत नाही.
हं.
म्हणजे अगदी टोकाचा विरोध असतो.
हो, अगदी.
तर ह्याच अनुभवाला धरून आपल्या मराठीत एक म्हण आहे, छत्तीसचा आकडा.
बरोबर.
आज आपल्याकडे छत्तीसचा आकडा, म्हणीचा अर्थ आणि उपयोग यावरचं थोडं साहित्य आहे. तर आज आपण बघूया की ही म्हण नेमकी काय आहे, तिचा अर्थ काय आहे, वापर कसा होतो.
हो, नक्कीच. ही म्हण म्हणजे अ, दोन व्यक्तींमधले अगदी तीव्र न मिटणारे मतभेद किंवा वैर दाखवते.
हम्म.
बरेच जण म्हणतात की देवनागरीतले जे आकडे आहेत तीन आणि सहा, ते जसे एकमेकांच्या विरुद्ध दिशेला तोंड करून असतात ना, तसाच काहीसा हा संबंध असतो असं मानलं जातं.
हो हो. हो हो. अच्छा.
आणि आपल्याकडचं जे साहित्य आहे त्यात पण हेच सांगितलंय की हे फक्त वरवरचं भांडण नाहीये.
म्हणजे?
म्हणजे हा विरोध खूप खोलवर रुजलेला असतो, जिथे विचार, सवयी किंवा स्वभावच जुळत नाहीत.
तिथे हा आकडा तयार होतो. अच्छा. साहित्यात एक उदाहरण पण दिलंय, बरोबर? ते रोजच्या जगण्यातलं.
हो, ते शेजारच्या काकू आणि मामींचं.
हां, ज्यांचं रोज काही ना काही कारणावरून वाजणारच, कारण त्यांच्यात तो छत्तीसचा आकडा आहे.
हं.
हे उदाहरण एकदम पटकन स्पष्ट करतं, नाही का?
अगदी. आणि ते महत्वाचं पण आहे, कारण ते दाखवतं की हा संघर्ष कसा अगदी सततचा आणि अटळ वाटू शकतो आपल्याला.
बरोबर.
पण हे जे लिखाण आहे आपल्याकडे ते फक्त उदाहरणांवर थांबत नाहीये.
काय म्हणताय अजून?
त्यात एक महत्वाचा मुद्दा मांडला आहे, तो म्हणजे आत्मपरीक्षणाचा.
आत्मपरीक्षण? कसं काय?
म्हणजे बघा, जेव्हा आपण सहज म्हणतो की अरे त्यांच्यात तर छत्तीसचा आकडा आहे, तेव्हा आपण फक्त एक निरीक्षण नोंदवतो.
हं. हो.
पण हे साहित्य आपल्याला जरा थांबून विचार करायला लावतं.
म्हणजे नेमकं काय? आपण स्वतः तर कोणाशी असा आकडा म्हणजे वैर निर्माण करत नाही ना, हे बघणं.
हो, ते तर आहेच नक्कीच. पण त्याही पुढे जाऊन विचार करायचा की हा संघर्ष नक्की कशामुळे टिकून राहतो.
अच्छा, कशामुळे टिकतो?
हां, म्हणजे साहित्यात असं सुचवलं आहे की अम, अनेकदा हा केवळ दोन व्यक्तींच्या स्वभावाचा दोष नसतो, तर त्यांच्या नात्यातल्या संबंधांची जी काही रचना असते, काय म्हणतात त्याला, डायनॅमिक्स, त्यातच काहीतरी असं असतं जे या विरोधाला खतपाणी घालत राहतं.
मग? हम्म हम्म हम्म. उदाहरणार्थ?
उदाहरणार्थ, कदाचित अपेक्षा खूप वेगळ्या असतील दोन्ही बाजूंच्या, किंवा संवाद साधायची पद्धतच चुकलेली असेल, किंवा एकमेकांना समजून घेण्यातच काहीतरी अ, मूलभूत अडचण असेल.
हम्म. अच्छा, म्हणजे फक्त कोण चूक कोण बरोबर याच्या पलीकडे जाऊन त्या संबंधाकडे अधिक त्रयस्थपणे, वस्तुनिष्ठपणे बघण्याचा प्रयत्न.
हो, हे हे खरंच महत्वाचं आहे.
हो ना.
कारण आपण किती सहजपणे लोकांवर शिक्के मारतो की अरे यांचं नाही पटत कधीच.
अगदी अगदी.
आणि म्हणूनच त्या साहित्यातला शेवटचा जो विचार आहे तो मला महत्वाचा वाटतो.
हं. कोणता?
मागे काही विशिष्ट सामाजिक किंवा मानसिक असे काही नमुने, पॅटर्न्स असू शकतात का,
तर एकंदरीत ह्या साहित्याचा अभ्यास केल्यावर असं म्हणता येईल की छत्तीसचा आकडा ही म्हण फक्त वैर दाखवत नाही, तर ती आपल्याला संबंधांमधली गुंतागुंत, न जुळणाऱ्या गोष्टी आणि त्यामागची कारणं यावर विचार करायला लावते.
नाही. अगदी. फक्त बाहेरून बघून मत बनवण्याऐवजी थोडं खोलवर जाऊन विचार करण्याची गरज आहे, असं हे साहित्य आपल्याला सांगतंय.
बरोबर.
आणि जाता जाता एक विचार सगळ्यांसाठी सोडून जाते. आपण नेहमी व्यक्तींच्या स्वभावाला किंवा त्यांच्या भांडणाला जबाबदार धरतो.
हम्म.
पण असं होऊ शकतं का की काही वेळा परिस्थितीच अशी असते किंवा त्या व्यक्ती ज्या भूमिकेमध्ये अडकलेल्या असतात, या त्या भूमिकाच त्यांना एकमेकांच्या विरोधात उभ्या करतात.
अच्छा.
मग त्यात त्यांच्या वैयक्तिक आवडीनिवडी किंवा स्वभावाचा वाटा कदाचित कमी असेल.
खरंय. यावर नक्कीच विचार करायला हवा आहे.